हॅलो,
नाही नाही नाही
मध्ये आहे रस्ता आहे मध्ये. हो भोसले पाहुणं मगाशी रस्ता ट्रॅक्टर गेला खाली, ते खाली गेला म्हणून आपल्या गाड्या पास होते.
चल. हो हो, जाते तुम्हाला जाता येईल म्हणून आपण
त्याच्या गाड्या जातात ते ट्रॅक्टर गेलता मग गाडी रिवर्स
त्यांना सांगा गाडीत बसा. अरे गाडीत बसा, गाडीत बसू दे, गाडीत चालत येऊ नका.
मागे होतो. आता लावली गाडी, गाडी लावली साईडला.
तुम्हाला भेट.
त्यांना सांगा चालत येऊ नका,
तर आपली आपली वस्तू पुढे घेऊ, त्यांची गाडी काढायची. नाही गाडी बसणार नाही.
गाडीतच बसू दे गाडीत.
हा आता आलं. चला घ्या बाळासाहेब, आपली गाडी नाही बस आपली.
फार लांब आहे चालायला, आपण जाऊ पुढे. अरे मी सकाळी चालली आपण या ना. तुम्हाला इथून सरळ जायला लागेल. इथे फॅमिली, इथे लेडीज बसतायत सगळ्या घरातल्या महिला, आणि इथून खूप सरळ देते. मी देते ना माणूस बरोबर.
कोण आहे बरोबर जावा रे.
तुम्ही स्वतः जावा कोणीतरी सरांबरोबर.
हाय हाय दे
अक्षय, हा मग तुम्ही जाईल. हा तुम्ही स्वतः जा.
पुढं
अहो शेतीचं पण फार नुकसान झालं.
काय अं, रात्री जे बुडाले त्यातले काय पत्ता काय?
अजून तरी काय एनडीआरएफचे वीस लोक आले, दहा लोक आत गेलेत बोटी घेऊन, प्लस इथली लोकल यंत्रणा पण आमची गेली, म्हणजे गावातली आपली गावकरी.
शक्यता कमी वाटते.
बारा तासाहून जास्त लागले. आणि तो जो पोलीसवाला आला ना बाहेर, त्याच्याकडून आप्पासाहेबांनी मी बोललो काल, आप्पासाहेब तर भेटले काल.
भेटले.
आप्पासाहेब पहिले बोलते आणि आप्पासाहेब मला म्हणले रात्री येऊच नका, कारण का ते म्हणले अंधार आहे, चिखल आहे, काही दिसत नव्हतं,
माझाही फोन रात्री झाला
बर.
काही दिसतच नव्हतं.
प्रांत येतात
हो गेलेत सगळे आत.
हो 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 गेले आतमध्ये तहसीलदार आता एक प्रांत आहे तुम्हाला तिथं.
व्हेरी सॅड. आणि ती मुलं फारच
गाडी जाते पक जाग्यावरती सरळ ह्याच रस्त्यानं गाडी सरळ जाऊ दे.
सरळ सरळ हा हा जाईल ना. तुम्ही उतरू नका ताई, आपण जाऊया पुढे, म्हणजे त्यांच्या गाड्या जातील ना, तर आपल्या गाड्यांमुळे उशीर
हा बरोबर.
ते जाधव कुटुंब
नको त्यांना. आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या, येते ना, आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या, म्हणजे यांच्या गाड्या येतील.
जाधव हे
चला पटपट पुढे घ्या गाड्या.
अख्खं कुटुंबच गेलं ना जाधवांचं.
नवरा बायको मुलं आणि दुसरा तो एक आदिनाथ कारखान्याचे
डोंगरांचा मुलगा
चेअरमनचे मुलगा, डोंगरेंचा मुलगा.
चेअरमनचा मुलगा आणि तो बोटवाला, असे ते गेले. हा पण लोक तकदीर या, तो पोहत बाहेर आला आणि अडकला, आणि ह्या सगळे तो ओरडत होता हेल्पसाठी. मग ते स्थानिक लोकांनी बघितलं, बोटी बघायला गेले स्वतःचे की वाचल्या का, आणि ते म्हणले कोण हाक मारते, कोण हाक मारते, ते जाऊन त्याला बाहेर काढला. त्यात अडकला
ते तो अडकला होता.
हो अडकला होता, ती गाळात अडकला होता.
होता लक, पण पोहत आला ना तो पण एक भाग.
हा.
बाकीचे पॅनिक पण झाले असणार ना, पूर्ण वस्तीच उलटी झाली.
सगळं उलटी.
हो अरे घे गाडी पुढे घे ना, म्हणजे या गाड्या पुढे येतील पटपट.
या लोकांची त्या चिकलठाणच्या लोकांची पूल बनवायची फार इच्छा होती. पूल बनवायचा अर्थ
Really bad ना, लिटरली बॅड, खूपच ट्रॉमा. चलो चलो,
चला, गाडी पुढे घे.
पटपट घ्या ना, म्हणजे त्यांच्या गाड्या येतील पटकन.
नाही, ते मागे गाडी आहेत, आपल्या गाड्या निघाल्या.
घ्या पुढे, पुढे गाडी घ्या आपली, पुढे घ्या, घ्या पुढे घे.
चला, आम्ही जातो इथून जायची, मी माणूस घेते तुम्हाला. कोण जाईल बरोबर? किंवा तुम्ही स्वतः आपल्या एनडीआरएफ टीम आहे ना, आपण आता भेटलो त्या तिथपर्यंत स्वतः घेऊन जा आणि त्या- तुम्हाला इच्छा असेल तर त्या महिला इथे.
ठीक आहे. स्पॉटला.
सगळ्यांना भेटतो.
हा, मग ते एक ग्रुप आणि हा एक. मी ते शेतीचं नुकसान बघायचं. आहेच तो राहील बरोबर. प्लीज हा, म्हणजे मी काय घेऊ ना? शुअर.